एम्प्लॉईज प्रोव्हिडंट फंड ऑर्गनायझेशन म्हणजेच E P F O E P F one घेतला मोठा निर्णय. ई पी एफ ओने सोशल मीडियावरून याबाबतची माहिती दिली आहे. मित्रांनो, याबाबतची जी काही नवीन अपडेट आहे, बातमी आहे, ही सर्वच आपण जाणूनच घेणार आहोत. पण तत्पूर्वी जर का तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर नवीन नक्कीच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून नवीन नवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचत राहतील. तर जराही वेळ न घालवता आपण व्हिडिओला सुरुवात करूया. संपूर्ण अपडेट काय आहे, संपूर्ण बातमी आपण जाणून घेऊयात. वेतनातून आणि कंपनीकडून दर महिन्याला ठराविक रक्कम ही कर्मचाऱ्यांच्या पी एफ खात्यात जमा केली जाते. पी एफ खात्यातील रक्कम ही पी एफ धारक आणि त्यांच्या कुटुंबांसाठी गरजेच्या क्षणी फार कामी येते. भविष्यातील कोणत्याही चांगल्या वाईट स्थितीत पी एफ खात्यातील रक्कम फार उपयोगी येते. घरासाठी, शुभ कार्यासाठी पी एफमधील रक्कम काढली जाते. ई पी एफ ओकडून पी एफ धारकांसाठी अनेक सुविधा दिल्या जातात. तसेच ई पी एफ ओकडून सातत्याने कर्मचाऱ्यांच्या हितासाठी अनेक निर्णय घेतले जातात. आता ई पी एफ ओने असाच एक मोठा निर्णय घेतला आहे. ई पी एफ रोजगार संबंधित प्रोत्साहन भत्ता ई एल आय योजनेबाबत मोठा निर्णय घेतला आहे. ई पी एफ ओने ई एल आय योजनेसाठी U N U A N number link करण्याची तारीख वाढवली आहे. ई पी एफ ओने पंधरा दिवसांची मुदतवाढ दिली आहे. याआधी तीस नोव्हेंबर ही अंतिम तारीख होती. मात्र आता या योजनेच्या लाभार्थ्यांना पंधरा डिसेंबरपर्यंत U A N number link करता येणार आहे. ई पी एफ ओने सोशल मीडियावरून याबाबतची माहिती दिली आहे. केंद्र सरकारने दोन हजार चोवीस या आर्थिक वर्षाच्या अर्थसंकल्पात रोजगार संदर्भातील योजनेच्या ए, बी आणि सी ची घोषणा केली होती. या योजनेअंतर्गत दोन लाख कोटी रुपयांच्या खर्चासह पाच वर्षात चार पॉईंट एक कोटी तरुणांना रोजगार, कौशल्य विकास आणि इतर संधी तयार करायचं लक्ष्य ठेवण्यात आलं आहे. ई एल आय योजनेअंतर्गत दोन वर्षात दोन कोटीहून अधिक नोकऱ्या निर्माण करण्याचं लक्ष्य आहे. या योजनेतील प्लान ए नुसार पहिल्यांदाच रोजगार मिळवून देण्यावर आणि ई पी एफ योजनेवर लक्ष केंद्रित केलं जाणार आहे. प्लॅन बी नुसार मॅन्युफॅक्चरिंगमध्ये नोकऱ्या निर्माण करण्यावर लक्ष केंद्रित केलं जाणार आहे. तर प्लॅन सी नुसार नियोक्त्यांना समर्थन देण्यावर भर दिला जाणार आहे. दरम्यान यू एन ॲक्टिव्ह केल्याने पी एफ धारकांना इतर सर्व सुविधांचा लाभ घेता येणार आहे. त्यानुसार पी एफ धारक त्यांच्या खात्यात किती रक्कम आहे हे पाहू शकतात, तसेच पासबुक डाउनलोड करू शकतात. चला तर मित्रांनो, आशा करतो की तुम्हाला ही जी काही अपडेट आहे, बातमी आहे, ही सर्व समजलीच असेल. आणि असेच जर का नवीन अपडेटेड बातम्या जी आर ई जर का तुम्हाला हवे असतील तर नक्कीच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून नवीन नवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचत राहतील. चला तर मित्रांनो, भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये याबद्दलची आणखी एक नवीन अपडेट घेऊन. तोपर्यंत धन्यवाद.